नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक नवीन रेसिपी आणि ती रेसिपी सगळ्यांची आवडतीच असणार आहे. चला तर मग बनवूया आपण हॉटेलसारखी पावभाजी. तर पहिल्यांदा आपण सामग्री बघूया. त्यासाठी मी घेतलेले आहेत दोन कॅप्सिकम, दोन कॅरेट घेतलेले आहेत, तीन लाल टमाटर घेतलेले आहेत, चार छोटे कांदे घेतलेले आहेत. माझ्याकडे छोटे कांदे उपलब्ध होते म्हणून मी छोटे घेतलेले आहेत. तुमच्याकडे तीन मोठे असले तरी चालतील. मी तीन मीडियम साईजचे बटाटू घेतलेले आहेत. एक चमचा तूप लागणार आहे आपल्याला. एक वाटी वटाणे घेतलेले आहेत, ओले वटाणे. पाव किलो कॉलीफ्लॉवर घेतलेला आहे, तो स्वच्छ करून घेतलेला आहे. मी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ मीठ टाकून ठेवलेला होता तो, आता तो मी गाळून घेतलेला आहे. एक पाव किलोचा बीट बीट घेतला होता, त्यातील अर्धा बीट मी इथं घेतलेला आहे बीटरूट. कोथिंबीर थोडीशी. त्यानंतर मसाला आपण वापरणार आहे एक दीड चमचा लाल तिखट, थोडा लसूण घेतलेला आहे तो आपण चिरून टाकणार आहोत. चवीनुसार मीठ, एक दीड दोन चमचे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, एक चमचा धनी पाव धनेपूड घेतलेले आहे आणि एक दीड इंच एवढे आले मी खिसून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया, कसे करायचे ते पाहूया. तर आपण ह्या भाज्या आता चिरून घेऊया. पहिल्यांदा आपण कांदा चिरून घेणार आहोत. कांदा आपण एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. इथे कांदा चिरून झालेला आहे. आता आपण टमाटर चिरून घेऊया. मी टमाटर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी सगळ्याच भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथे टमाटर चिरताना जर लई मऊ होत असेल तर तुम्ही थोडा वेळ टमाटर चिरायच्या अगोदर थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून चिरताना टमाटर हे इझी चिरता येईल. आता आपण कॅप्सिकम म्हणजे शिमला मिर्च चिरून घेऊया. त्यासाठी आपण त्यातील बिया काढून काढून घ्यायच्या. कॅप शिमला मिरचीच्या बिया ह्या आपल्या शरीरासाठी चांगल्या नसतात म्हणून ते काढून घेऊया. इथे मी दोन शिमला मिर्च वापरत आहे, ते आपण बारीक चिरून घेऊया.
अशा प्रकारे मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. कांदा, टमाटो आणि शिमला मिर्च हे तुम्ही बारीक चिरून घ्या आणि बटाटो, कॅरेट, बीटरूट हे तुम्ही मोठे मोठे चिरले तरी चालतील, कारण हे आपल्याला शिजवायचेच आहे. शिजवून परत मॅश करायचे आहे. चला तर आपण पावभाजी कशी करायची ते पाहूया. आता ह्या भाज्या आहेत ह्या आपण शिजवून घेऊया. चला तर मग चला तर मग आपण गॅस चालू करून पहिल्यांदा यामध्ये भाज्या टाकूया. त्यानंतर आपण टाकणार आहोत वाटाणे. त्यानंतर आपण थोडे मीठ टाकणार आहोत. मिठामुळे भाज्या नरम होतात आणि लवकर शिजतात. थोडी शिमला मिरच ॲड करूया. थोडी फोडणी टाकताना टाकायची. यामध्ये आपण टाकणार आहोत एक ग्लास पाणी, कारण भाज्यामध्ये ऑलरेडी त्यांचं पाणी असते, त्या-, त्यामुळे त्यांना शिजण्यासाठी जास्त पाण्याची गरज नसते. चला तर हे आपण झाकण बंद करूया आणि चार ते पाच विसल होईपर्यंत वाट पाहूया. गॅस हा मिडियम आचेवर ठेवा. चला तर आपला इथे कुकर थंड झालेला आहे. आपण भाज्या कशा शिजलेल्या आहेत ते पाहूया. तुम्ही बघू शकता भाज्या किती छान पद्धतीने एकदम मऊ अशा शिजलेल्या आहेत. तर आपण मॅशरच्या साहाय्याने ह्या मॅश करून घेऊया. बीटरूट हे अगदी मऊ असं शिजत नाही, तुम्ही ते जास्त असे दाबून मॅश करा तरच ते मॅश होईल. बघा अशा पद्धतीने मॅश केले तर एकदम सगळ्या भाज्या एकत्रित मिक्स होतील. खमंग असा भाज्यांचा वास, शिजलेल्या भाज्यांचा वास सुटलेला आहे. असं सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं सगळं.
ह्या भाज्या गरम गरम असतानाच मॅश करून घ्या, नाहीतर थंड थोडं जरी थंड झालं तरी ह्या लवकर मॅश होणार नाही. असं एक जीव करून घ्या. भाज्या सर्व मॅश करून झालेल्या आहेत. तर आता आपण भाजी करूया. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक दोन चमचे साजूक तूप. तुमच्याकडे साजूक तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही बटरही घालू शकता. एक दोन चम्मच अंदाजे इतके तेल. गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवा. तेल गरम झालेलं नाहीये, थोडं तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. बघा तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हा आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम वाढवूया थोडी. यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं मीठ. यामुळे कांदा हा लवकर भाजण्यास मदत होते. बघा कांदा असा फिकट तांबडा असा झालेला आहे. त्यानंतर आपण यात टमाटर ऍड करूया.
हे टमाटर आता हळूहळू विरघळायला लागलेलं आहे. त्या त्यात आपण टाकूया बारीक किसलेलं आलं आणि हा बारीक असा चिरलेला लसूण. हे जर अगोदर टाकले तर पावभाजीची चव अशी पहिल्या जशी आपल्याला पाहिजे तशी येत नाही. ह्याचा वास पावभाजीमध्ये मुरायला पाहिजे म्हणून हे मी शेवट टाकलेला आहे. आणि हे आता मस्तपैकी भाजून घ्यायचे. किती छान आणि खमंग असा वास मसाल्याचा सुटलेला आहे. यामध्ये आपण ही जी शिमला मिरच थोडी ठेवलेली आहे ती टाकूया आणि ही त्यात शिजवून घेऊया या मसाल्यात. पावभाजीचं मेन इन्ग्रेडियंट आहे शिमला मिर्च. शिमला मिर्च नसेल तर पावभाजी चवीला लागत नाही. अशी जर पावभाजी तुम्ही ब-, बनवली तर सगळी आवडीने खातील. ही हे जे शिमला मिर्च आहे हे शिजण्यासाठी, हे एकत्र मिक्स होऊन शिजण्यासाठी हे आपण थोडा वेळ मंद आचेवर झाकून ठेवूया. हे जे शिमला मिर्च आपण शिजत ठेवलेलं आहे ते थोड्या थोड्या वेळाने हलवून बघा, नाहीतर करपण्याची शक्यता असते. हे बघा मस्तपैकी असे सॉफ्ट झालेलं आहे. चला तर आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करूया. पहिल्यांदा हे आपण दीड टेबलस्पून लाल मिरची ॲड करणार आहोत. हे आपण घेतलेले दोन टेबलस्पून पावभाजी मसाला आणि हा एक टेबलस्पून धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. तुम्ही जर बटर वापरत असाल तर मीठ थोडे कमीच टाका, कारण बटरमध्येही सुद्धा मीठ असते, त्यामुळे मीठ जपून वापरा. आणि ह्या भाज्या मिक्स करून घेऊया.
तुम्ही गरम मसाला सुद्धा टाकू शकता, तो ऑप्शनल आहे. ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून हे मिक्सचर शिजवायला ठेवायचं, एकदम थोडंसं. मसाले आणि भाजी एकत्र शिजे शिजे एवढं पाणी ओता. मसाल्यामध्ये मग अशी हळद सांगायची राहून गेली होती, ती एक हाफ टेबल स्पून हळद टाका. हे जे शिमला मिरची आहे ते शिजण्यासाठी थोडेसे पाणी ओतून हे थोडा वेळ झाकून ठेवा शिजण्यासाठी. एकदम दोन तीन मिनिट असं झाकून ठेवा. बघा हे छान असं शिजलेलं आहे आणि मसाल्याचाही खूप छान वास येत आहे. मसाल्याचा कच्चा वास निघून गेलेला आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत ही प्युरी जी आपण मॅश केलेली आहे, ही मिक्स करून घ्या. ही मिक्स झालेली आहे, बघू शकता तुम्ही. नंतर हे राहिलेले जे आहे ते पुसून यात ओतूया आणि थोडंसं पाणी ॲड करूया. पावभाजी असं घट्ट घट्ट असली की गॅस आता मीडियम फ्लेमवर करून ठेवूया आणि अजून थोडं पाणी ॲड करूया, कारण पावभाजीचं टेक्स्चर हे असं घट्ट नसावं, एकदम असं पातळ असावं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. त्याच्यामुळे मी त्यात पाणी ॲड करते.
तुम्ही बघू शकता पावभाजीचं टेक्स्चर हे कसं झालेलं आहे आणि खूप खमंग असा वास सुटलेला आहे पावभाजीमधून. आता हे थोडा वेळ गरम होण्याकरता असंच ठेवूया. हे झाकण बंद करून थोडा वेळ ठेवूया. हे आता थोडा वेळ गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. हे सगळं एकत्रित मिक्स झालेलं आहे. मसाला आपण जे मॅश केलेलं जे भाज्या होत्या त्याही सगळ्या मिक्स झालेल्या आहेत व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करून झाकण लावूया आणि आता आपण पाव गरम करायला घेऊया. तर आता आपली पावभाजी रेडी आहे. त्यात त्याच नंतर तुम्ही मीठ हे तुमच्या चवीनुसार टाकू शकता, कमी जास्त बघून. आता आपण कोथिंबीर टाकूया. आपली पावभाजी रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकू शकता. आपली पावभाजी रेडी झालेली आहे. बघा कशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता ते आपण झाकण लावून ठेवूया आणि गॅस बंद करूया. आणि आता आपण पाव भाजून घेऊया. मी पाव भाजण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आता आपण एक चम्मच तूप टाकूया आणि असे पसरून घेऊया. आणि त्यामध्ये हे जे मी पाव आहेत ते असे ठेवूया भाजण्यासाठी. गॅस हा जरा मीडियम करून हे पाव आहेत हे असे पलटून घेऊया. पुन्हा तेल तूप सोडूया, जेणेकरून दोन्ही बाजूनी पाव हे भाजले जातील. हवे असेल तर तुम्ही त्याला वरूनही असं तूप लावू शकता.
दोन्ही बाजूनी तूप लावून घ्या. खरपूस असे भाजून घेतल्यास पावभाजी स्वादिष्ट आणि रुचकर लागते. इथे आपले पाव भाजलेले आहेत. चला आपण आता पावभाजी प्लेट तयार करूया. मागच्या चकलीच्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, त्यामुळे मी खूप खुश आहे आणि मी अजून अशा प्रकारचे व्हिडिओ बनवीन. धन्यवाद. पावभाजी करून आहे मस्त आणि खमंग असा वास सुटलेला आहे यातून. तर तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि असा सपोर्ट करत राहा आम्हाला.